आज आपण रव्यापासून मस्त अशी खुसखुशीत बिस्किटे बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी आपण छान अशी recipe बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे दोन वाट्या रवा. रवा जाड किंवा बारीक कुठलाही चालेल, कारण आपण असाही ग्राइंड करून घेणार आहोत. आता एक ताट घेतलेलं आहे मी मोठं, कुठलंही मोठं भांडं घेऊ शकता तुम्ही. आता त्यामध्ये बारीक ग्राइंड केलेला जो रवा आहे आपण तो यामध्ये मी शिफ्ट करत आहे. त्यामध्ये आता मी दोन ते तीन चमचे व्यवस्थित असं मोहन टाकते आहे तुपाचं आणि हे सगळ्या पिठाला आपण चोळून घेणार आहोत. व्यवस्थित असं सगळीकडे लागलं पाहिजे. सगळीकडून आपण व्यवस्थित त्याला त वे चोळून घेतल्यानंतर त्याची मूठ बांधून बघायची आहे आपल्याला. व्यवस्थित असं घट्टसर गोळा असा झाला आपण हातामध्ये दाब देऊन बघितल्यानंतर तर समजायचं मोहन परफेक्ट आहे या मिश्रणाला. बघा अशा प्रकारे असं झालं पाहिजे आपलं हे. आता त्यामध्ये मी थोडेसे तीळ पण टाकून घेतलेले आहेत. आता अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायची आहे. आणि त्यात उकळलेलं दूध घेतलेलं आहे मी अर्धी वाटी. आणि व्यवस्थित आता आपण त्याला मिश्र करून घेणार आहोत. त्यामध्ये साखरेमध्ये मी वेलची पूड ॲड केलेली होती. आता ते जे काळे कण तरंगत आहेत ते वेलचीचेच आहेत. आता ह्या मिश्रणामध्ये आपण कच्चे तीळ घालणार आहोत. सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून ते तळताना व्यवस्थित हे होतात, तळल्यानंतर चवीला लागतात मस्त. आता छान असं त्याला आपण मळून घेणार आहोत घट्टसर गोळा आणि झाकून ठेवणार आहोत दहा मिनिटासाठी. आता झालेला आहे आपलं रेस्ट करून हे डो जो बनलेला होता तो. आता आपण त्याला मस्त असं ट्रायंगल शेपमध्ये आकार देऊन घेणार आहोत. बघा ट्रायंगल शेपमध्ये मी आकार दिलेला आहे आणि साईडच्या कडा मी काढून ठेवणार आहे थोड्या थोड्या.
कारण त्या जरा ओबाडखोबाड दिसतात, त्यामुळे मी त्याला एकदम इक्वल असा शेप देऊन ठेवणार आहे. आणि जेव्हा आपलं हे तयार होईल व्यवस्थित तेव्हा आपण याला बटर पेपरमध्ये किंवा रुमालाच्या ह्याच्यामध्ये लपेटून फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत, जेणेकरून हे व्यवस्थित आपल्याला कट करता येईल. बघा, मी बिस्किट पण कट करून घेतलेले आहे चाकूच्या साहाय्याने. आणि आता तूप घेत आहे मी तळायला. पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे. आता एक एक करून आपल्याला ही सर्व बिस्किटे छान अशी खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. अगदी मंद गॅसवर तळायची आहेत आपल्याला, जेणेकरून आतमधला भाग कच्चा राहता कामा नये याचा. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. अगदी याच कलरमध्ये तुम्हाला तळून घ्यायची आहेत सगळे बिस्किटे. आता एक एक करून मी सर्व बिस्किटे तळून घेत आहे. खूप चवीला छान लागतात ही बिस्किटे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूटही घालू शकता, पण ड्रायफ्रूट जास्त हे केल्यानंतर ते करपण्याची शक्यता असते. बघा, रेडी आहे आपले झटपट रव्याची बिस्किटे. खूप स्वादिष्ट आणि रुचकर लागतात. अशाच नवनवीन आणि सोप्या पद्धतीने रेसिपी शिकण्यासाठी चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती खुसखुशीतपणा आला आहे. अगदी बोटाने मी क्रश केलं तरी पण व्यवस्थित क्रश होत आहेत ती बिस्किटे. बघा, रेडी आहे.